आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
चोरीच्या मोटरसायकलचा पर्दाफाश करणारी मोठी कारवाई MIDC police स्टेशनच्या पोलिसांनी केली आहे. आरोपीच्या ताब्यातून 15 मोटरसायकली जप्त केल्या असून त्याची एकूण किंमत 7,50,000 रुपये आहे. या प्रकरणाने चोरलेल्या मोटरसायकलींशी संबंधित 9 चोरीच्या गुन्ह्यांचा उलगडा झाला आहे. MIDC पोलिसांना गुप्त माहिती मिळाली की एक व्यक्ती चोरीच्या मोटरसायकलसह फिरत आहे. वरिष्ठ पोलीस अधिकारी माहेश्वर रेड्डी, अशोक नखाते आणि संदीप गावित यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी या प्रकरणी तपास सुरू केला. गुप्त माहिती मिळाल्यावर MIDC police स्टेशनचे कर्मचारी प्रदीप चौधरी यांनी संशयित आरोपीच्या स्थितीबद्दल वरिष्ठांना सूचना दिल्या. पोलीस निरीक्षक संदीप पाटील, उपनिरीक्षक राहुल तायडे, चंद्रकांत धनके, प्रदीप चौधरी, विकास सातदिवे, रतन गीते यांच्या संयुक्त पथकाने आरोपीला पकडले. संशयित आरोपी नंदलाल भालेराव, वय 28, राहणार वाघनगर याला ताब्यात घेतल्यावर त्याने कबूल केले की चोरीच्या मोटरसायकलींमध्ये एक बहिणाबाई उत्सवाच्या परिसरातून चोरलेली आहे. यानंतर पोलिसांनी अधिक तपास केला असता आरोपीने इतर चोरीच्या मोटरसायकली देखील स्रोतांचा खुलासा केला. याद्वारे जळगाव शहरातील जिल्हापेठ, रामानंद MIDC आणि धुळे परिसरातील 15 मोटरसायकली जप्त केल्या. या प्रकरणी 9 चोरीचे गुन्हे उघडकीस आले आहेत. या गुन्ह्यांची तपासणी पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी केली असून आरोपीच्या कृत्याने चोरीच्या घटना आणखी गंभीर झाल्या आहेत.